श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी सेवा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थ हे दत्तात्रयांचे अंशावतार मानले जातात. त्यांच्या नामस्मरणामध्ये अपार शक्ती आहे. भक्तांच्या भावनेनुसार भक्तीने केलेला जप फलदायी ठरते. जप करण्याचे अनेक मार्ग आहेत. त्यापैकी एक अत्यंत प्रभावी पद्धत म्हणजे पदमाक्षी माळीने जप करणे. ही पारंपरिक व प्रभावी पद्धत आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुम्ही माझे कोणतेच व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, म्हणजे स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर कायम राहील. पदमाक्षी माळीने श्री स्वामी समर्थांचे जप कसे करावे? तर स्वामी भक्तांनो, पदमाक्षी माळ म्हणजे काय? तर पदमाक्षी माळ ही एक विशेष प्रकारची माळ असते. तिच्यात 108 किंवा 111 मणी असतात. प्रत्येक मणीचा अर्थ एक जप पूर्ण झाला असा धरला जातो. ही माळ तुळशीच्या, रुद्राक्षाच्या, चंदनाच्या किंवा कमळाच्या बियाची बनवलेली असते. पद्माक्षी म्हणजे कमळासारख्या डोळ्यांनी किंवा स्थिर ध्यानस्थ वृत्तीने केलेला जप होय. तर मित्रांनो, पद्माक्षी माळीने जप कसा करावा? तर जप करण्यापूर्वी आंघोळ करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत. एकांत, शांत व पवित्र जागी बसून मन शांत करणे आवश्यक असते. जपासाठी योग्य आसन, आसनावर कंबल, कुशासन किंवा पाट ठेवून बसावे. पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून पद्मासन, सुखासन किंवा वज्रासनात बसावे. तर मित्रांनो, त्यानंतर स्वामींचा ध्यान व प्रार्थना कशी करावी? जपास प्रारंभ करण्यापूर्वी श्री स्वामी समर्थांचा ध्यान करावा. जपास प्रारंभ करण्यापूर्वी श्री स्वामी समर्थांचा ध्यान करावा. श्री स्वामी समर्थ दिगंबरा अनंतकोटी ब्रह्मांडनायका राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय हे म्हणून नतमस्तक व्हावे. तर स्वामी भक्तांनो, जप सुरू करताना काही नियम पाळायचा आहे.
जप करण्यासाठी माळ हातात घेताना उजव्या हाताने अंगठा व मध्यम बोट वापरून मणी फिरवावेत. तर्जनी बोटाचा वापर करू नये. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थांचा जप करण्यासाठी तुम्ही या दोन्ही मंत्रांपैकी कोणताही मंत्र माळ जप करताना म्हणू शकता. तर श्री स्वामी समर्थ किंवा ओम श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जप करताना मंत्राचे उच्चारण स्पष्ट, समरस आणि भावपूर्ण असावे. तर स्वामी भक्तांनो, जप करताना एकाग्रतेने मणी फिरवणे, तर प्रत्येक मणीवर एक मंत्र म्हणून पुढचा मणी घ्यावा. सुमेरू किंवा गुरुमणी ओलांडू नये. पूर्ण माळ झाल्यावर तीच माळ उलट बाजूने पुन्हा जपावी. दररोज 11 माळी, 21 माळी किंवा शक्यतो 108 माळी जप करणे श्रेयस्कर असते. सातत्य हाच या साधनेचा आत्मा आहे. एकदा घेतलेली संख्या कायम ठेवावी. तर मित्रांनो, जप हा केवळ शब्दांचा उच्चार नसून त्यात भाव, श्रद्धा आणि समर्पण आवश्यक आहे. मनात श्री स्वामी समर्थांच्या चरणी अढळ विश्वास ठेवून जप केल्यास त्यांच्या अद्भुत परिणाम दिसून येतात. तर स्वामी भक्तांनो, पदमाक्षी माळीने श्री स्वामी समर्थांचे नामजप केल्याने मनशांती, आत्मविश्वास आणि आत्मिक उन्नती मिळते. हे केवळ एक धार्मिक कृत्य नसून आत्मिक समाधान मिळवण्याचा एक मार्ग आहे. आपल्या जीवनात येणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी आणि स्वामी कृपा प्राप्तीसाठी पदमाक्षी माळीने जप करणे हा श्रेष्ठ मार्ग आहे. स्वामींचे नाम म्हणजेच रामबाण औषध आहे. सोड चिंता, करा नामस्मरण. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सतत तुमच्यावर राहो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.